Share, like.
घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो तुझं सर्वात स्वागत आहे. बघा, आपल्याला एक बाहेरचे हिंदी बोलणारे आपले काही बाहेरचे आपले काही जोडीदार, काही गुरु मानल्यासारखे असते, तर त्यांचे काही माहिती सांगतात. तर त्यांनी एक आपल्याला एक दुसरे दोन तीन फॉर्म्युले सांगितले सुवर्णविधीचे. काळ्या घोड्याची लघवी किंवा काळा गाढव असलं तरी चालतंय. काळं गाढव, क्लिअर काळं गाढव पाहिजे. काळा गाढवाची लघवी आणि हरताळ. हरताळ एकदम तुम्हाला मित्रांनो ओरिजिनल घ्यायचं आहे, तर डुप्लिकेट नको आहे. हरताळ आणि काळ्या गाढवाची लघवी ही एकत्र एका वाटीत घ्यायची. वाटीत घ्या, भांडीत घ्या, पितळाचं भांडं असलं तर चांगलं आहे. पितळाची वाटी असली, तांब्याची वाटी असली तर. याला काय करायचं मित्रांनो, परत आपला जे जुनं तांबं, जुने जी तांबं होतं, त्या तांब्याला गरम करू करू ह्या रसामध्ये बुडवायचे नुसतं. तर जुनं तांबं जर असलं तरच ते ओरिजिनल होईल. आता जर नवीन जर तांबं असलं तर त्याच्यात सुवर्णविधी होणार नाही असं सांगितलं त्याने. जुनं तांबे मग समजा पहिले जुने तुम्ही एखाद्या वेळेस पैशाचे कॉईन होते 10-20 पैसे, असे कॉईन जरी असले तरी ती काम करतीलच. जुनं तांबं तुम्हाला घ्यायचे कुठून बी, जुने तांबे घ्या, नाही जुन्या तांब्याचे एखादं भांडं असेल त्या भांड्याचा तुकडा काढा. ही जर 100-100 ग्राम असलं दोन्ही तर 50 ग्रामचं तुम्हाला तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. आणि जी लव्हाराची इथं भट्टीवर जे इस्तो असतो कोळशाचा, त्या कोळशावरच ह्याने सांगितले की लाल करून तुम्हाला ह्याच्यामध्ये बुडवायचे. काळ्या घोड्याची लघवी आणि हरताळ दोन्ही एकत्र करून त्याचं मिक्स करून तांब्याचा तुकडा लाल करू करू ह्याच्यात इजवायचा आहे. असं का जर काही वेळा असं केलं तुम्ही तर तुम्हाला सुवर्णविधी आणि सोन्याचा कॉईन, सोन्याचं नाणं, सोन्याचा तुकडा जे जे तुम्ही टाकले त्याच्यात ती त्याच्यात परिवर्तन व्हायला चालू होते. मग तुम्ही आकारानं बघा की आता 12 झालं, 4 झाले, कलर बदलला आहे. मग किती वेळा करायचे आहे तुमचे तुमचे विवेक बुद्धीनं करा. एक त्याच्यात एक असंही मित्रांनो करताना बी तर काही गोष्टी अशा आहेत, एखाद्याला अशा गोष्टी करताना वाईट शक्ती असतील, भूत भैरव असा काही अशा पण काही करू देत नाहीत. त्याच्यासाठी तुम्हाला घरबंधन वापरावं लागेल, कुठली तरी चांगल्या शक्तीचा आसरा घ्यावा लागेल. तर त्याच्यात असं दिलेलं आहे की बरेच लोक म्हणतात तुम्हाला डमरू मंत्र जर असला तर डमरू मंत्र 21 वेळा जप करून तुम्हाला ही अगरबत्ती लावावी लागते. कारण हे शिवाचा आशीर्वाद असल्याशिवाय सुवर्णविधी होत नाही मित्रांनो, तेवढंच खरं आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. लवकर चला, नमस्कार, राम राम.